नमस्कार, आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्रामध्ये मी सोमनाथ खेमळे तुमचे सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. संगमनेर नगरपालिकेचे निवडणूक जसे जाहीर झालेले आहेत, आज आपण ही संगमनेरमध्ये वार्ड क्रमांक 9 अ आणि ब मध्ये आलेलो आहे. या ठिकाणी प्रचाराला आता रंग झालेली आहे, सुरुवात झालेली आहे. तर आपण या ठिकाणी दोन उमेदवार उभे आहेत, एक गुंजाळ म्हणून आणि एक अहमद खान पठाण म्हणून.
अमजद पठाण.
तर आपण ही त्या उमेदवारांसोबत मुलाखत करणार आहोत. तर आपल्यासोबत गुंजाळ या ठिकाणी आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. सर नमस्कार.
नमस्कार. संगमनेर नगरकरिता महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय श्री बाळासाहेब थोरात साहेब व सत्यजित दादा तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर सेवा समितीचा पॅनल आपण सुरू केलेला आहे. त्या पॅनलमध्ये प्रभाग क्रमांक 9मधून माननीय सौ मैथिलीताई तांबे यांची नगराध्यक्षपदासाठी, तसेच 9मधून आमचे मित्र अमजद खान पठाण व आमच्या मातोश्री सौ विजया जयराम गुंजाळ या उमेदवारी आपली सादर करीत आहेत. तर आमची निशाणी शिव असून आपण प्रभागातील सर्व नागरिकांनी या तिन्ही चिन्हासमोर बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करायचे आहे. ही उमेदवारी देण्यामागचं कारण असं की अमजदभाई पठाण असतील किंवा आमच्या मातोश्री असतील सौ श्रीमती विजया गुंजाळ, आम्ही 8-9 वर्ष गेले लोकांच्या संपर्कात असून वेळोवेळी त्यांच्या कामाची, त्यांनी सांगितलेल्या कामाची आम्ही वेळोवेळी दखल घेत आहोत. गटारीची कामं असतील, रस्त्याची कामं असतील, या सर्वाची तर तसेच प्रभागामध्ये काही गटारी संदर्भातल्या योजना आखलेल्या असतील, तसेच स्ट्रीट लाईट संदर्भातली कामे येत्या काळात आम्ही पार पाडणार आहोत व इथून मागे देखील आम्ही लोकांच्या संपर्कात राहून ती कामे व्यवस्थितरित्या पार पडलेली आहे. तर लोकांचा प्रतिसाद सगळा व्यवस्थित आहे. तरी मी सर्वांना आवाहन करतो की संगमनेर सेवा समितीचा जो पॅनल आहे, म्हणजे नगराध्यक्ष सौ मैथिली ताई तांबेंकरिता किंवा आमचे मित्र असतील अमजदभाई पठाण यांच्याकरिता, तसेच श्रीमती विजया गुंजाळ यांच्या पुढे सिंहाची निशाणी दाबून आपण सर्वांनी त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचे असे मी सर्व मतदारांना प्रभागातील विनंती करतो. त्यानंतर आमचे
येथील 9 नंबरमध्ये अ ब मधून तुम्हाला मतदारांनी निवडून नगरसेवक दिल्यानंतर तुमचे प्राधान्य कोणते कामं करणार?
आमचे प्राधान्याचं काम असं आहे की जे प्रभागातील रस्त्याविषयी काही सुविधा असतील, तसेच गटारी संदर्भातल्या सुविधा असतील, स्ट्रीट लाईट संदर्भातल्या सुविधा असतील, तसेच आमची योजना असेल की जे प्रभागातील तरुण युवक असतील किंवा युवती असतील त्यांच्यासाठी आम्ही ठिकठिकाणी म्हणजे कमीत कमी प्रभागामध्ये 2 ते 3 वाचनालय आम्ही सुरू करण्याचं प्रयोजन करणार आहोत.
का म्हणून तुम्हाला मतदान?
त्यानंतर जे काही वृद्ध नागरिक असतील त्यांच्यासाठी आम्ही गार्डन डेव्हलपमेंटचं सुद्धा योजना आखलेली आहे. तसेच प्रभागातील युवकांसाठी आम्ही ओपन जिम्सची सुद्धा व्यवस्थापन करण्याची आम्ही तसा जाहीरनाम्यामध्ये हे केलेलं आहे. तरी ह्या सर्व सुविधा आम्ही आमच्यातर्फे प्रोव्हाइड करण्याचं सर्व युवकांना हे करणार आहोत, आम्ही हे सोय करणार आहोत.
मतदारांना काय आवाहन?
करा दोन
मतदारांना असं आव्हान असेल की आता प्रभाग क्रमांक 9 मधून अमजदभाई पठाण आहेत व विजया गुंजाळ आहेत. सर्वांनी आपण जे म्हणतो सर्व सर्व समभाव या भावनेने आपण सर्वांनी जायचं आहे. 5 वर्षात कोणत्याही प्रकारचा जो जातीवादाला आपण कोणत्याही प्रकारचा थारा द्यायचा नाही आहे. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट या प्रभागातून आम्हाला सर्वांना दाखवून द्यायची आहे की ते हात बळकट करायचे आहेत. असंच मी सर्व येथील मतदारांना आवाहन करतो.
तुमची निशाणी काय आहे?
आमची निशाणी सर्वांची सिंह आहे आणि मैथिलीताई तांबे यांच्यासाठी सुद्धा सिंहाची निशाणी आहे. आपण सर्वांनी सिंह या निशाणीसमोर बटन दाबून सर्वांना प्रचंड बहुमताने विजयी करायचे आहे, असं मी सर्व मतदारांना आवाहन करतो.
2025 संगमनेर नगरपालिकेची निवडणूक 2 डिसेंबर रोजी होत आहे. यासाठी प्रभाग क्रमांक 9 अ मधून मी स्वतः अमजद खान उमर खान पठाण व ब मधून विजयाताई जयराम गुंजाळ, तसेच आमचे नगराध्यक्ष पदासाठी मैथिलीताई तांबे हे निवडणूक लढवित आहे. तरी 9 नंबर प्रभागातून भरभरून प्रतिसाद मिळत आहे. तसेच जनतेचे जे पण कामे 4 वर्षात प्रशासक असल्यामुळे जे जे कामे बाकी आहे ते कामे सर्व आम्ही मार्गी लावण्याच्या बाबतीत निश्चित प्रयत्न करू व वार्डासाठी जे पण जे जी मदत लागेल त्यासाठी आम्ही 24 तास तत्पर सेवा पुरवू.
मैथिलीताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सत्यजीत दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. व शहरातील मतदारांना मी आवाहन करतो व आमच्या प्रभागाच्या वतीने आवाहन करतो की येत्या 2 तारखेला आपलं मतदान होत आहे डिसेंबर 2ला, तर सर्व मतदारांनी जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करून आपला लोकशाहीचा हक्क बजवायचा आहे व मोठ्या प्रमाणात मतदानाची टक्केवारी घडेल याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. सर्व मतदारांना व जे आमच्या पॅनलचे सर्व उमेदवार उभे राहिले आहेत त्या सर्वांना आमच्यातर्फे शुभेच्छा.